धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा, सगळ्या महामानवांना, महापुरुषांना वंदन करतो, नमन करतो. आज या आपल्या भोसरी मतदारसंघातल्या या चिखली आणि परिसरामध्ये प्रचाराच्या निमित्तानं जे आपल्या सगळ्यांना संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत ते आदरणीय या देशाचे, या राज्याचे माजी मुख्यमंत्री, आताचे सध्याचे उपमुख्यमंत्री आणि माझे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, महायुतीचे उपस्थित असलेले आमचे सर्व पदाधिकारी, मला क्षमा करा सगळ्यांनी, मी पुन्हा सगळ्यांची नावं नाही घेत, पण आता वेळ कमी झालेला राहिलेला आहे. दहा वाजता आचारसंहिता चालू होती आणि मग मी बोलल्यानंतर आपल्या सगळ्यांना देवेंद्र भाऊंना ऐकायचं आहे. मी जास्त वेळ बोलणार नाही, पण आपल्या सगळ्या इथं उपस्थित असलेल्या नागरिकांचं मनापासून धन्यवाद देतो की आपण माझ्या माता माऊलींचं धन्यवाद देतो, तरुणांचं, ज्येष्ठांचं धन्यवाद देतो की ते बराच वेळ झाले इथं थांबलेले आहेत आणि बराच वेळ आपण सगळेजण आदरणीय देवेंद्र भाऊंना ऐकण्यासाठी आलेला आहात. मी आपल्या आणि देवेंद्र भाऊंमध्ये जास्त बोलणार नाही, पण देवेंद्र भाऊंना काही देवेंद्र भाऊंनी या शहरासाठी महायुतीच्या माध्यमातून काय काय केलं हे सांगणं गरजेचं आहे. मी दोन हजार चौदाला अपक्ष म्हणून गेल्यानंतर सगळ्यात पहिलं आपल्या शहराचा सगळ्यात पहिला प्रश्न कुठला मार्ग लागला असेल, प्रलंबित प्रश्नांचं सांगतोय, सगळ्यात प्रश्न पहिला कुठला मार्ग लागला असेल तर प्रभाग आपला मोशी गंधर्व नगरी या भागामध्ये खानदेशनगर आदर्शनगरमध्ये कचरा डेपो आहे. त्या कचरा डेपोच्या माध्यमातून तो पाचशे मीटरचा बफर झोन डिक्लेअर झाला होता. तो पाचशे मीटरचा बफर झोन हा कमी करून शंभर मीटर करण्याचा पहिला निर्णय धाडसी कुणी घेतला असेल तर देवेंद्र भाऊंनी घेतला. दुसरा निर्णय मी तुम्हाला सांगतो, दुसरा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्या प्रलंबित प्रश्नांमध्ये सगळ्यात वर वरचं स्थान होतं तो म्हणजे शास्तीकर. आता शास्तीकरा संदर्भामध्ये मी आपल्याला प्रश्न विचारतो, इथं उपस्थित असलेल्या किती लोकांचा शास्तीकर माफ झाला त्यांनी सगळ्यांनी हात वर करा. देवेंद्र भाऊ, या माझ्या भोसरी मतदारसंघामध्ये चाळीस हजार मालमत्ता आहेत, चाळीस हजार. ज्या चाळीस हजार मालमत्तांवरचा चारशे साठ कोटी रुपये माझ्या मतदारसंघामध्ये या शास्तीकराच्या माध्यमातून माफ झाला आहे. आपण घेतलेला निर्णय हा फक्त भोसरी मतदारसंघापुरता नाही, तर हा पूर्ण pimpri chinchwad शहरामध्ये आहे. आम्ही जी लक्षवेधी किंवा काही प्रश्न मांडले होते ते मी मांडलेले प्रश्न हे पूर्ण शहराचे होते आणि त्यामुळे शहरातल्या सगळ्या शास्तीकर धारकांना या संदर्भातला फार म्हणजे चुकीच्या पद्धतीने हा कर लावला होता हे मान्य होतं. हा कर लावला कधी होता? दोन हजार सात आठच्या दरम्यान लावला होता. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या काळामध्ये दोन हजार एकोणीसला या संदर्भामध्ये आपण निर्णय घेतला, पण आपल्याला सत्तेपासून लांब राहावं लागलं. पण त्या दोन अडीच वर्षामध्ये या विरोधकांनी त्या संदर्भामध्ये कुठलाच प्रयत्न केला नाही. पण शास्तीकराचा निर्णय ज्या वेळेस आपण सभागृहामध्ये उपमुख्यमंत्री म्हणून ज्या वेळेस तुम्ही निर्णय घेतला, आपण निर्णय घेतला देवेंद्र भाऊ, आपण ज्या वेळेस त्या संदर्भातलं राज्य सरकारच्या जे पण काही या शास्तीकरा संदर्भातलं निवेदन आहे ज्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी वाचलं त्यावेळेस पूर्ण pimpri chinchwad शहरातल्या या शास्तीकर धारकांना सगळ्यात जास्त आनंद झाला देवेंद्र भाऊ. आणि त्यावेळेस त्यावेळेस देवेंद्र भाऊ ज्यावेळेस तुम्ही तो महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये हा निर्णय घेतला त्यावेळेस काही लोक अजितदादांबरोबर होती आणि अजितदादांबरोबर असलेल्या त्या लोकांनी आणि त्यावेळेस आपण उत्तर दिलं, शास्तीकर माफ करण्यासंदर्भातला निर्णय जाहीर केला, त्यावेळेस अजितदादांनी सभागृहामध्ये उठ स्वतः उठून आपलं अभिनंदन केलं होतं की एक चांगला निर्णय देवेंद्र भाऊंच्या माध्यमातून आज pimpri chinchwad शहरामध्ये होतोय. भाऊ, त्याच अजितदादांकडे असलेल्या काही नेत्यांनी बाहेर ज्यावेळेस ज्यावेळेस अजितदादांनी तुमचं अभिनंदन केलं, तुमच्या सगळ्या शहरातल्या नागरिकांनी अभिनंदन केलं, त्यावेळेस इथंच pimpri chinchwad शहरामध्ये प्रेस घेऊन सांगितलं अजून त्याच्या संदर्भातलं नोटिफिकेशन निघालं नाही, त्याच्या संदर्भातला कुठला अध्यादेश निघाला नाही, त्यामुळे हे फक्त गाजर आहे. अशा संदर्भातल्या वल्गना काही नेते मंडळींनी केल्या, त्यांचं नाव मी इथं घेऊ इच्छित नाही. पण भाऊ त्याच्यानंतर आपण त्या संदर्भातला अध्यादेश काढला. अध्यादेश काढत असताना आपण त्याच्यामध्ये शास्तीकर माफ केला आणि ज्या लोकांनी शास्तीकर पहिला भरला त्याचं समायोजन केलं, म्हणजे ज्यांचा शास्तीकर पहिला अगोदर भरला गेला तो त्यांच्या पुढल्या येणाऱ्या टॅक्समध्ये तो कमी होत गेला. भाऊ, अध्यादेश निघाल्यानंतर त्या लोकांनी शांत बसलं पाहिजे होतं, शांत बसलं पाहिजे होतं की हा शास्तीकराच्या संदर्भातला एक जिव्हाळ्याचा विषय, माझ्या शहरावरचं संकट, हे आदरणीय महायुतीच्या माध्यमातून देवेंद्रजींनी, मुख्यमंत्र्यांनी आणि अजितदादांनी घेतलं. या संदर्भामध्ये स्वागत करायला पाहिजे होतं. आज त्यांनी त्या संदर्भामध्ये निर्णय झाला, शास्तीकर माफ झाला. भाऊ, अजून त्याच्या पुढे जाऊन सांगतो, हा शास्तीकर माफ झाल्यानंतर हे लाभार्थी जसे माझ्या माझ्या मतदारसंघातले एकोणचाळीस एकोणचाळीस हजार ते चाळीस हजार मालमत्ता ज्यांच्या आहेत त्याच्यामध्ये त्या विरोधकांची सुद्धा नावं आहेत ज्यांचा शास्तीकर आपल्या माध्यमातून माफ झाला. आमची शिकवण आहे, आमचे संस्कार आहेत, या नेत्यांचे संस्कार आहेत, आमच्या नेत्यांचे संस्कार आहेत. जरी कोण लाभार्थी असला तर त्याचं नाव डिक्लेअर करायचं नाही, नाव जाहीर करायचं नाही.
रोज जर त्यांनी घरी जाऊन दोन हजार एको म्हणजे आता बावीस तेवीसच्या अगोदर जर शास्त्रीकराची पावती पाहिली असेल त्यांच्या घरच्यांनी, त्यांच्या घरच्यांनी जर त्याच्या अगोदरची शास्तीकराची पावती पाहिली असेल माझ्याबरोबर विरोधात काम करणाऱ्या लोकांनी सुद्धा, तर त्यांना शास्तीकर दिसेल आणि कुणी लावला आणि कुणी काढलं हे पण कळेल. शास्तीकरासारखं मोठं संकट कमी झालं भाऊ. त्याच्यानंतर आम्ही आपल्या समोर प्रश्न ठेवला, आमच्याकडं प्रामाणिकपणे कर भरणारे जे नागरिक आहेत, प्रामाणिकपणे टॅक्स भरणारे जे नागरिक आहेत, जे सोसायटीमध्ये राहतात, त्यांच्यावर दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून भाऊ उपयोगिता कर लावला गेला. उपयोगिता कर लावला गेला. जे सोसायटीमध्ये प्रामाणिकपणे कर भरतात, टॅक्स भरतात, त्यांच्यावर हा कर लावला गेला दोन हजार एकोणीस मध्ये. मी आम्ही प्रचाराच्या दरम्यान प्रत्येक सोसायटीमध्ये गेल्यावर म्हणतो, आम्ही त्यांना सांगतो दोन हजार एकोणीसच्या अगोदरची टॅक्स पावती पहा, त्याच्यावर उपयोगिता कर आहे का? दोन हजार एकोणीस नंतर तो उपयोगिता कर टॅक्स पावती पहा, तुम्हाला उपयोगिता कर मिळेल. आणि नंतर बावीस नंतर परत महायुतीचं सरकार आलं, उपमुख मुख्यमंत्री म्हणून एकनाथभाई शिंदे असतील, उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र भाऊ असतील, उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा असतील, यांनी हा उपयोगिता कर आहे त्याला स्थगिती दिली आणि तो थांबवला गेला. आणि दोन हजार बावीस नंतर परत हा कर या या सोसायटी धारकांपासून काढला गेला. भाऊ याची रक्कम, हा उपयोगिता कर जो थांबला गेला, स्थगिती मिळेल, जो काढला गेला, त्याची रक्कम आहे एकशे पासष्ट करोड रुपये. एकशे पासष्ट करोड रुपये हे या लोकांचे वाचले. भाऊ या शहरामध्ये पाण्याची समस्या होती. भाऊ पाण्याच्या समस्या असताना आम्ही पूर्ण शहर, हे तीस लाखाचं शहर फक्त एका धरणावर अवलंबून होतो आणि ते पण पवना धरणावर अवलंबून होतो. पवना धरणामध्ये एक वर्ष पाणी कमी पडलं, पाऊस कमी पडला, त्यावेळेस मंगलताई असतील, आम्ही सगळे नगरसेवक असू, त्यावेळेस पाऊस कमी पडला म्हणजे शंभर टक्के भरणारा धरण हे तीस पस्तीस टक्केच फक्त धरण भरलं होतं भाऊ. आणि त्यावेळेस सगळ्या आयुक्त आणि सगळ्या पक्षाच्या लोकांनी निर्णय केला की आपल्याला आता एक दिवसाआड पाणी द्यावं लागेल, या वर्षी पाऊस कमी पडलाय, आपल्याला वर्षभर पाणी पुरवायचं म्हणून एक दिवसाआड पाणी चालू केलं. भाऊ त्याच्यावर अनेक लोक त्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून विधानसभेत काम करत होती, महापालिकेत काम करत होती, पण कुणी विचार केला नाही. आज कमी पाऊस पडलाय म्हणून एक टाइम आपण पाणी, एक दिवसाआड पाणी देतोय. पुढल्या वर्षी जर पाऊसच पडला नाही त्या पवना धरणामध्ये तर आपण करायचं काय, याचा विचार कुणीच केला नाही. भाऊ आम्ही तुमच्याकडे आलो, आपण मुख्यमंत्री होतात आणि गिरीश भाऊ महाजन हे जलसंपदा मंत्री होते. भाऊ आम्ही आपल्याकडे विनंती केली भाऊ, या शहराला फक्त पवना धरणातच पाणी येतं आणि पवना धरणात जर पाणी नाही आलं तर आमच्या पवना धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जर पाऊस पडला नाही तर आमच्या शहराला पाणीच मिळणार नाही. आणि त्यात आम्ही पाणी बंधाऱ्यातनं उतरतो, राऊच्या रा-, रावेच्या बंधाऱ्यातनं उचलतो. त्यामुळे आम्हाला पाणी हे थेट जलवाहिनीतनं दुसरा सोर्स आम्हाला निर्माण करून द्या. आणि तो सोर्स होता भामा आसखेड आणि आंध्रचा. आणि भाऊ, तुम्ही एक मिनिटाचाही विलंब न लावता गिरीश भाऊंना सांगितलं, या pimpri chinchwad शहरामध्ये भोसरी मतदारसंघाच्या जवळ हे दोन धरणं आहेत, या दोन धरणातलं पाणी या भोसरी मतदारसंघातल्या या समाविष्ट गावांसाठी मंजूर केलं आणि तशा प्रकारचा अध्यादेश भाऊ तुम्ही त्या ठिकाणी काढला. माझ्या या पाच सहा गावांसाठी जी समाविष्ट गावं आहेत या गावांसाठी दोनशे अडुसष्ट एम एल टी पाणी या महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण मुख्यमंत्री होता त्यावेळेस आपण मंजूर केलं. भाऊ, त्याचं थेट पाणी आज चालू आहे, सत्तर ऐंशी टक्के पाणी, सत्तर लाख ऐंशी टक्के पाणी चालू म्हणजे काम चालू झालेलं आहे. जॅकवेलचं काम चालू झालेलं आहे, डब्ल्यू टी पीचं काम चालू झालेलं आहे. भाऊ, शंभर एम एल टी पाणी आम्ही आज चालू केलेलं आहे. भाऊ, येत्या दोन महिन्यामध्ये दोनशे अडुसष्ट एम एल टी पाणी हे माझ्या भोसरी मतदारसंघातल्या या सा-, समाविष्ट गावांना मिळणार आहे. भाऊ, पुढल्या पंचवीस वर्षामध्ये जेवढी लोकसंख्या वाढेल तरी सुद्धा पाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही, अडचण येणार नाही, अशा प्रकारचं नियोजन आम्ही केलं. भाऊ भाऊ कचरा डेपो माझ्या मतदारसंघामध्ये आहे. भाऊ, मध्यंतरीच्या काळामध्ये पुनावळ्यामध्ये कचरा डेपो होणार होता, त्या ठिकाणच्या नागरिकांनी जन आंदोलन केलं. आमच्या सरकारी भगिनी आमदार अश्विनीताई जगताप यांच्या माध्यमातून ते आंदोलन तुम्ही सगळ्यांनी तुम्ही त्याच्या स-, त्यांचं निवेदन स्वीकारलं आणि तो कचरा डेपो त्या ठिकाणी थांबला. भाऊ, एकोणीसशे ब्याऐंशी पासून माझ्या शहरामध्ये सगळा कचरा माझ्या भोसरी मतदारसंघामध्ये मोशीमध्ये जमतो. भाऊ, तो जमत असलेला कचरा आ दोन हजार सतरा पर्यंत, भाऊ दोन हजार सतरा पर्यंत त्या ठिकाणी कचऱ्याचे डोंगर केले आणि तेवीस लाख मेट्रिक टन कचरा हा डम्पिंग केलेला. त्याचे उंच उंच डोंगर भाऊ त्या ठिकाणी तयार केले आणि त्या डोंगराच्या माध्यमातून झालेला दुष्परिणाम, त्या डोंगरावर त्या मा-, म्हणजे पाऊस जर झाला, भयानक पाऊस झाला तर त्याच्यातनं निघालं पर्क्युलेशन केलं पाणी नाल्याच्या मार्गे नदीत जायचं, तिथं शेती करणाऱ्या जे पण शेतकरी त्यांच्या विहिरीत पाणी त्या संदर्भातलं यायचं, तिथं असणाऱ्या सोसायट्या त्यांनी मारलेल्या बोरला तेच पाणी यायचं आणि त्या, त्या तेच पाणी इंद्रायणी नदीला जाऊन मिळायचं आणि इंद्रायणी नदी प्रदूषित व्हायची. भाऊ, आपण वेस्ट टू एनर्जी सारखा प्रोजेक्ट प्रोजेक्टला मंजुरी दिली. आपल्या सगळ्यांच्या मदतीनं pimpri chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून आमचे दोन्ही महापौर असतील, आमचे सगळे नगरसेवक असतील, आमचे सगळे पदाधिकारी असेल, आज वेस्ट टू एनर्जी प्रकल्प यशस्वी प्रकल्प ज्याचं उद्घाटन आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते झालं.
आणि भाऊ आज त्या ठिकाणी आज आम्ही रोजचा जो हजार टन कचरा जमा होतो या शहरामध्ये, पर दिवसाला एक दिवसाला नऊशे ते हजार टन कचरा या ठिकाणी शहरात जमा होतो. आज भाऊ आम्ही प्रत्येक दिवसाचा कचरा त्याच्यावर प्रक्रिया करतोय. भाऊ त्यांनी तेवीस लाख मेट्रिक टन कचरा डम्पिंग केलाय, त्याच्यावर आम्ही बायोमायनिंग आणि बायोगॅस सारखे प्रकल्प केलेत, वेस्ट टू एनर्जी प्रकल्प केलाय. भाऊ चौदा मॅग मेगावॅट वीज त्या ठिकाणी तयार होते. या भारतामध्ये सगळ्यात आदर्श प्रोजेक्ट आम्ही त्या ठिकाणी केलाय. भाऊ भाऊ माझ्यावर आरोप करताना अनेक लोकांनी वेगवेगळ्या माध्यमातून आरोप केले, भ्रष्टाचाराचे आरोप केले. संतपीठासारख्या एक चांगलं जे विद्यापीठ आम्ही संतपीठ सारखं एक चांगलं संकुल आम्ही चालू केलं, ज्याचं उदाहरण आता इथं आपल्याला त्या लहान मुलांनी दिलं, त्या संदर्भामध्ये आरोप केले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं भारतातलं नव्हतं जगातलं सगळ्यात मोठं शिल्प आपल्या मतदारसंघामध्ये होते, त्याच्यावर सुद्धा माझ्यावर आरोप केले. भाऊ आपल्या माध्यमातून सांगतो, लोकसभेमध्ये एक नेरेटिव्ह होता, अबकी बार चारसो पार, तर आपल्या विरोधातल्या लोकांनी त्या ठिकाणी नेरेटिव्ह तयार केला की संविधान बदलणार म्हणून. भाऊ आपल्या माध्यमातून सांगतो, दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस प्राधिकरणाचे अध्यक्ष खाडा सदाशिव खाडे सर होते आणि आपण मुख्यमंत्री होतात, त्यावेळेस विकास डोळस असेल किंवा आम्ही सगळे दोन्ही महापौर असेल, आम्ही सगळे पदाधिकारी आपल्याला भेटायला मुंबईला आलो अधिवेशनाच्या दरम्यान. आणि भाऊ त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी आपल्याला निवेदन दिलं की pimpri chinchwad महानगरपालिकेमध्ये प्राधिकरणाच्या संदर्भामध्ये अशी अशी जागा आम्हाला संविधान भवनासाठी पाहिजे, विपश्यना केंद्रासाठी पाहिजे. भाऊ त्यावेळेस तुम्ही खाडे सरांच्या माध्यमातून ठराव मागून घेतला, पण दुर्दैव आपलं असं की आपलं सरकार गेलं आणि तो प्रस्ताव तसाच राज्य शासनाकडे प्रलंबित राहिला. भाऊ त्या दोन अडीच वर्षामध्ये यांना संविधान भवनाबद्दल अजिबात कुठली कुठल्याही प्रकारची त्यांना म्हणजे वाटलं नाही की आपण तिथे जाऊन ते संविधान भवनाबद्दल बोलावं आणि ते चालू करावं. भाऊ अडीच वर्ष त्यांचं सरकार गेल्यानंतर तुम्ही परत उपमुख्यमंत्री झालात, आम्ही परत तुमच्याकडे आलो आणि त्याच महिन्यात भाऊ तुम्ही प्राधिकरणाला आदेश दिले की ही जागा pimpri chinchwad महापालिकेकडे वर्ग करा आणि ती pimpri chinchwad महापालिकेकडे वर्ग झाल्यानंतर त्या संदर्भातलं भाऊ टेंडर झालं, वर्क ऑर्डर झाली आणि त्याचं कामही चालू झालं. भाऊ अखंड भारतामध्ये संविधान भवन आणि विपश्यना केंद्र फक्त आणि फक्त भोसरी मतदारसंघामध्ये आहे. एक आदर्शयुक्त सगळ्या समाजाला आदर्श राहील अशा प्रकारचं त्या ठिकाणी ते संविधान भवन तयार होते. वेगवेगळ्या माध्यमातून भाऊ इथं क्रीडा संकुल तयार होतात. भाऊ साडेआठशे बेडचं हॉस्पिटल तयार होते. भाऊ साडेआठशे बेडचं हॉस्पिटल तयार होत असताना स्वर्गीय लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या अंत्यविधीच्या वेळेस भाऊ आपण सगळेजण बसलो होतो आणि त्यावेळेस फार आपल्याला वाईट वाटलं होतं, कारण एक लोकनेता, आमच्यातला लोकनेता, या pimpri chinchwad शहरातला लोकनेता आपल्यातला गेला होता आणि ज्या आजारामुळे त्यांना त्रास झाला त्या आजारासंदर्भात भाऊ आपण सगळ्यांनी ठरवलं आणि तुम्ही आम्हाला सांगितलं की pimpri chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा एक कॅन्सर हॉस्पिटल असलं पाहिजे. भाऊ आम्ही दोनशे बेडचं कॅन्सर हॉस्पिटल pimpri chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी तयार करतोय भाऊ, आणि त्याचं काम चालू झालेलं आहे भाऊ. आमचा एक प्रस्ताव आहे भाऊ, आपण त्याला मान्यता द्यावी. त्या साडेआठशे बेडच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही pimpri chinchwad शहरासाठी स्वतःचं मेडिकल कॉलेज pimpri chinchwad महानगरपालिकेकडनं मागणी केलेली आहे भाऊ. त्याची पूर्तता आपण जर करून दिली तर आमच्या शहरामध्ये सुद्धा pimpri chinchwad महानगरपालिकेचं मेडिकल कॉलेज चालू होईल. अशा संदर्भातला एक मी आपल्याकडे आग्रही भूमिका मांडतो भाऊ. इंद्रायणी नदी सुधार प्रकल्पामध्ये आपण आळंदीला आलात, देहूला आलात, आपण सांगितलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आपण सांगितलं, अजितदादांनी सांगितलं आणि त्या संदर्भातला डी पी आर तयार झाला, राज्य शासनाची परवानगी मिळाली आणि या संदर्भामध्ये आता आपल्याला टेंडर प्रक्रिया चालू आहे भाऊ. बायो बायोडायव्हर्सिटी पार्क आपण तळवड्यामध्ये मंजूर केला, त्यात केंद्र सरकारकडनं आणि राज्य सरकारकडनं ती जागा मिळण्यापासून तर त्यामध्ये होणारा खर्च हा राज्य सरकारचा सुद्धा आहे. तो त्या निमित्तानं सुद्धा माझ्या तळवड्यासारख्या एका रेड झोनमध्ये असलेल्या गावामध्ये सुद्धा एक चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी होणार आहे भाऊ. I I am आणि गव्हर्नमेंट इंजिनियर कॉलेजच्या माध्यमातून आपण आम्हाला या ठिकाणी एक शैक्षणिक हबमध्ये आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी मंजुरी दिली. एक सर्वात महत्वाचा आणि शेवटच्या अधिवेशनामध्ये आपण घेतलेला निर्णय भाऊ हा किती महत्वाचा होता हे या उजव्या साईडला आणि या दोन्ही साईडला राहणाऱ्या लोकांना किती महत्वाचा आहे हे आज तुमच्या निमित्तानं सांगतो आणि ते त्यांना पण माहिती आहे भाऊ. भाऊ फ्री होल्ड करण्यासंदर्भातला आपण एक निर्णय घेतला. प्राधिकरणाच्या पेठ क्रमांक एक पासून पेठ क्रमांक बेचाळीस पर्यंत जेवढ्या मालमत्ता होत्या, जेवढे पण साडेबारा टक्क्यातले परतावे आमच्या भू-, भूमिपुत्रांना मिळाले होते, किंबहुना त्या pimpri chinchwad नवनगर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून ते लोकांना ऑक्शनच्या माध्यमातून मिळाले होते. ज्या लोकांनी बिल्डिंग बांधले होते त्या बिल्डिंगमध्ये राहणारे जे पण कुटुंब होते ते सगळे भाडे करारा होते, त्यांचं सगळ्यांचं लीज ॲग्रीमेंट होतं, कुणीही मालक नव्हते. आज सत्त्याण्णव हजार मालमत्ता या pimpri chinchwad शहरातल्या प्राधिकरणामधल्या सत्त्याण्णव हजार मालमत्ता, सत्त्याण्णव हजार वास्तू या फ्री होल्ड झाल्या, फ्री होल्ड झाल्या. आज ते मालक झाले, ते आता भाडेकरी नाही राहिले, त्यांचा लीज डीड करार कॅन्सल झाला. भाऊ त्यांना आपल्या स्वतःच्या घरावर लोन काढायचं झालं तरी प्राधिकरणाची एनओसी घ्यायला लागायची. भाऊ आपलं घर विकायचं झालं तरी प्राधिकरणाची एनओसी घ्यायला लागायची. भाऊ आपलं घर रिडेव्हलप करायचं झालं तरी त्यांना प्राधिकरणाची एनओसी घ्यायला लागायची. पण आपण घेतलेला निर्णय हा सत्त्याण्णव हजार मालमत्तांचा कमीत कमी या शहरातल्या पाच ते दहा सहा लाख लोकांना याचा फायदा झाला भाऊ.
एक ना अनेक निर्णय आपले हे या pimpri chinchwad शहरातल्या लोकांसाठी फार आणि फार गरजेचे असलेले निर्णय आपण घेतले. भाऊ, एकोणीसशे बहात्तर ला आमच्या निगडी आणि या परिसरातल्या लोकांच्या साडेबारा टक्क्याचे परतावे आजपर्यंत मिळाले नव्हते भाऊ. भाऊ, आज पाच ते सहा हजार आमचे भूमिपुत्र पन्नास वर्ष या संदर्भामध्ये लढत होते, पन्नास वर्ष, पण त्यांना कुणी न्याय दिला नाही. अनेक लोकांनी मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले, अनेक अनेक मंत्री झाले, अनेक अनेक लोकांनी या ठिकाणी आमदार झाले, खासदार झाले, पण कुणी आमच्या भूमिपुत्रांकडे पाहिलं नव्हतं भाऊ. भाऊ, आपण या आमच्या भूमिपुत्रांचा या ठिकाणी विचार केला आणि आपण राज्य सरकारच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि आपण दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या पन्नास वर्षाचा यांचा जो काही संघर्ष होता तो संपवला आणि या साडेबारा टक्के परतावा या एकोणीसशे बहात्तर मध्ये गेलेल्या लोकांना आता मिळाला. भाऊ, इतका धाडसी निर्णय भाऊ आपण घेतलेला आहे. भाऊ, आपल्यावर आरोप होत आहेत, माझ्यावर आरोप होत आहेत. भाऊ, आमच्यावर आरोप होताना आम्हाला वाईट वाटत नाही. भाऊ, आमच्यावर आरोप होताना आम्हाला बिलकुल डगमगत नाही आम्ही. भाऊ, आम्हाला ज्यावेळेस तुमच्यावर आरोप होतात त्यावेळेस मनाला खदखद वाटते, मनाला हळहळ वाटते. ज्या माणसाने माझ्या शहरामध्ये शास्ती कर माफ केला, ज्या माणसाने माझ्या या शहरामध्ये उपभोग उपयोगिता कर माफ केला, ज्या माणसाने माझ्या शहरासाठी पाण्याची निर्मिती केली, पाण्याचे सोर्स निर्माण केले, ज्या माणसाने माझ्या pimpri chinchwad शहर सुरक्षित राहावं, माझ्या माता भगिनी सुरक्षित राहावा त्याच्याकरता पोलीस आयुक्तालय दिलं, ज्या माणसानं मला या pimpri chinchwad महानगरपालिकेच्या माध्यमातून या समाविष्ट गावांचा विकास करायला संधी दिली, त्या माणसावर ज्यावेळेस आरोप होतात त्यावेळेस हळहळ वाटते. कधी विचारलं नाही महेश लांडगेला, देवेंद्र भाऊंनी कधी विचारलं नाही, अरे तू ज्यांना मदत करतोय का ते फक्त भारतीय जनता पार्टीचे आहेत का? ज्यांना मदत करतोय ते फक्त हिंदूच आहेत का? ज्यांना मदत करतोय ते फक्त आपल्याला मदत मतदान करणारेच आहेत का? अरे प्रत्येक माणूसाला त्याला मदत करायची, तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या समाजाचा आहे, कुठल्या धर्माचा आहे याचा विचार केला नाही. अरे हळहळ वाटती ज्या वेळेस ज्या वेळेस त्यांच्यावर आरोप केले जातात, ज्या वेळेस त्यांच्यावर आरोप केले जातात की हा देवेंद्र भाऊंसारख्या एका सामाजिक समरसता म्हणजे सामाजिक सलोखा जपण्याचं काम करणाऱ्या माणसावर ज्यावेळेस आरोप केले जातात त्यावेळेस आम्हाला हळहळ वाटते, हळहळ वाटते. अरे pimpri chinchwad शहरामध्ये जे पोलीस आयुक्तालय झालं त्याच्या माध्यमातनं त्याच्या माध्यमातनं जे संरक्षण या शहराला मिळणार आहे ते संरक्षण या pimpri chinchwad शहरातल्या प्रत्येक घटकाला मिळणार आहे. आणि मग त्या घटकाला कधी विचारलं नाही आम्ही, कधी विचारलं नाही आम्ही तू हिंदू आहेस का कुठल्या दुसऱ्या धर्मातला आहेस.
भाऊ बरं बोलायचं भरपूर आहे, तुम्हाला बोलायचं, मला जास्त वेळ बोलण्याची बोलायचं होतं भाऊ, मला फार हळहळ वाटते. इतकं प्रामाणिक काम तुम्ही या सगळ्या समाजासाठी केलेलं आहे. इतकं म्हणजे कधी विचार केला नाही, स्वतःच्या प्रकृतीचा नाही केला आणि स्वतःच्या राजकीय वाटचालीचा केला नाही. करताना फक्त प्रामाणिकपणे समाजातील अंतिम घटक डोळ्यासमोर ठेवून काम केलं. भाऊ आम्हाला अभिमान वाटतो, आम्ही तुमच्या सम तुमच्या समवेत काम करतो. भाऊ इथून पुढल्या काळामध्ये मी आपल्याला विश्वास देतो आणि आपल्या सगळ्या मायबाप जनतेला विश्वास देतो. भाऊ इथून पुढल्या काळामध्ये या pimpri chinchwad शहरामध्ये माझ्या भोसरी मतदारसंघामध्ये सगळ्यांच्या बरोबर सगळ्यांच्या बरोबर सगळ्यांच्या विश्वासानं आपल्याला साजेल आणि या pimpri chinchwad शहराच्या नागरिकांच्या उपयोगाची कामं करेल. कुणाला खोटं आश्वासन देणार नाही. आणि हा पैलवान दोन हजार चौदाला सुद्धा कुणाला आरोप केले नाहीत, दोन हजार एकोणीस वर कुणाला आरोप केले नाहीत, दोन हजार चोवीसच्या लोकसभेवर कुणा कुणावर आरोप केले नाहीत आणि या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये वर कुणावर आरोप करणार नाही. मागच्या दहा वर्षामध्ये प्रामाणिकपणे कळतळमळीनं काम केलेला महेश लांडगेनी तुमच्या समोर मांडलेला आहे. कुणाला आरोप करायची गरजच पडत नाही महेश लांडगेला. भाऊ आमचा रेड झोनचा मुद्दा आहे. भाऊ आम्ही तुमच्या मागे बराच वेळा लागलो आणि तुमच्यामुळं आदरणीय पर्रीकर साहेबांनी, स्वर्गीय मनोहर पर्रीकर साहेबांनी याच ग्राउंडवर भाऊ याच ग्राउंडवर दोन हजार सतराच्या निवडणुकीच्या टायमाला इथं सांगितलं होतं की आम्ही रेड झोनची हद्द कमी करू. भाऊ रेड झोनची हद्द कमी झाली ना भाऊ, मला विश्वास आहे तुम्ही त्या संदर्भामध्ये मला मदत करणार आणि केंद्रापर्यंत त्या संदर्भामध्ये पाठपुरावा करणार. भाऊ ही रेड झोनची हद्द कमी झाली ना भाऊ, तर तुम्हाला सांगतो भाऊ यामध्ये सुद्धा कमीत कमी दोन लाखापेक्षा जास्त लोकांना त्याचा फायदा होणार आहे. दोन लाखापेक्षा जास्त लोकांना फायदा होणार आहे. भाऊ ब्ल्यू लाईन आणि फ्लड लाईन याचंही परत रिव्हिजन झाली पाहिजे भाऊ. ज्या काही काही मार्किंग इतकी वर आलेली आहे ज्याच्यामध्ये घरं जात आहेत भाऊ, यावेळेस इतका पाऊस झाला इतका पाऊस झाला तरी सुद्धा ज्या ठिकाणी फ्लड लाईन आहे ना त्याला टच सुद्धा करू शकला नाही भाऊ. आपण पुढल्या या येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्हाला मदत करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. भाऊ दोन हजार एकोणीसच्या निवडणुकी दोन हजार एकोणीसला कोविड सारखी महामारी आली भाऊ. माझ्या इथं घरकुल सारखं एक दोन हजार सात आठला जवाहरलाल नेहरू अर्बन मिशनच्या माध्यमातून जसं आपण पंतप्रधान आवास योजनेचं काही घरं बांधली तशी घरं आहेत भाऊ. दोन हजार एकोणीसला अत्यंत प्रतिकूल परिस्थिती होती, कोणी टॅक्स भरू शकत नव्हतं माझ्या घरकुलमधला नागरिक, आणि त्यावेळेस त्या सगळ्यांची मागणी होती की आमचा टॅक्स माफ झाला पाहिजे भाऊ. जवळजवळ सहा ते सात हजार कुटुंब भाऊ त्या ठिकाणी आहेत भाऊ, त्यांचाही विचार आपल्याला त्या निमित्तानं करावा लागेल भाऊ. मुंबईमध्ये काही निर्णय घेतले आपण पाचशे स्क्वेअर फूट चारशे स्क्वेअर फूट संदर्भामध्ये, त्या संदर्भामध्ये सुद्धा pimpri chinchwad शहरासाठी आमची आग्रही भूमिका त्या निमित्तानं राहील. मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ घेत नाही, पण माझी आपल्याला कळकळीची विनंती राहील माझ्या बांधवांनो, माझ्या भगिनींनो, या वीस तारखेला आपण सगळ्यांनी आपल्या स्वतःच्या हक्कासाठी, आपल्या स्वतःच्या भविष्यासाठी आणि चालू वर्तमानासाठी परत एकदा महायुतीच्या माध्यमातून आपलं काम करण्याची संधी द्या, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. माझं चिन्ह काय आहे? किती नंबरला आहे? यावेळेस आपल्याला काय करायचंय? आपल्या सगळ्यांना एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.